दे खायला दे त्याला, बोल बदाम खा, बदाम खा बोल त्याला. खाल्लं बेटा, खाल्लं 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 त्यांनी. तू खा, तू खा, तू खा, तू खा. Welcome to the new vlog friends, it's Saturday. Pooja पण आज घरीच आहे, तर बघू आज काहीतरी मस्तपैकी प्लॅन करू. सकाळी सकाळी आपण आता नाश्ता करायला बसू. सकाळ म्हणजे वाजलेत साडेदहा, तर हां साडे अकरा, सॉरी अकरा अकरा.
अकरा.
बनवून घेतला आहे पूजाने नाश्ता सकाळचा हलका फुलका. आणि आता काही घरातली कामं आहेत ते आपण करून घेऊया आज, म्हणजे प्रयत्न करू ते करून घ्यायचा आज, कारण की तसं आपल्याला समोरून मॅनपॉवर पण भेटली पाहिजे ते काम करायला.
ए चटका लागेल.
भाव्याला आजकाल सकाळी सकाळी तुम्ही आता बघितलं त्याची बदाम ती ह्याला चारत होती. ते भाव्याला आपण थोडेसे काजू थोडेसे बदाम असं खायला देतो सकाळी. हमेशाच आहे पाडणारच आम्ही. चहा प्यायला बसलो ना पूजा आणि मी असं बसून
जा बारदान घेऊन ये. हे आणि पुसणार आहेस?
रिलॅक्स. आली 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 बाजार. पूजाने सकाळीच अर्बन कॅबवरून एक अपॉइंटमेंट बुक केली होती ब्युटिशियनची, कारण की तिला काही ब्युटिशियन रिलेटेड कामं होती. तर ते घरी आले होते, तर भाव्या माझ्यासोबत बसून होते खूप वेळ. तिला असंच टी व्ही लावून ठेवला होता गपचूप बसायला. हां झालं, आता मम्मा फ्री झाली, आता केला. झालं एकदा तर तुझं
हो फायनल.
किती रुपये झाले याच्या?
बाराशे. तू जातोस ना जिथे हेअर कटिंग करायला, त्याची गर्लफ्रेंड आहे.
हां ते लिहिली. मुंबई असं बोलायला किती मोठी आहे, पण कसं ना काही ना काहीतरी कनेक्शन कुठून ना कुठून तरी बनतातच.
काय झालं बेटा, काय हवंय, काय झालं?
सुट्टी दिवशी असते पूजा, तर पूजाला एकदम रिलॅक्स पाहिजे, झोपून आराम करून, घरातले सगळे कामं जे जे पेंडिंग आहेत ते करून, वॅक्सिंग वगैरे चांगलं आहे. स्वतःकडे
हेअर कटिंग करायला जायचं
कुठे?
अंकिताकडे, अंकाकडे.
हां पाहिजे मैत्रीण पण आहे जी पार्लर आहे तिच्यासोबत, आता तिच्याकडे हेअरकट कधी आजच जाणार आहे? आजच मग मी जाऊन येतो बाहेर.
कुठे जातो?
तू जातो ना, बॅटरी बघून येतो.
सीएसटी ला. अरे ऑनलाईनचं ऑप्शन आहे तरी त्याला सीएसटी ला जाय.
अगं ऑनलाईन मध्ये बॅटरी जर नाही चालली तर
रिप्लेस या फिर रिफंड असा पण ऑप्शन असतो त्याच्यात.
नाही पाहिजे मला तो. तिथं काय लागेल
माहितीये. ऐक ना, बघ ना त्या कचरावाल्याला जरा बघून ये ना.
काय? अरे तो नाही दिसत आहे, नाहीतर इथं फिरत असतो तो. येईल थांब, पूर्ण कॉलनीला चक्कर मारून येईल ना तेव्हा आपण त्याला बोलूया.
Two hours later.
ये किसके लिए?
हाँ, चूहे के लिए ही चाहिए, वो चूहा अंदर नहीं आना चाहिए.
अंदर
उसमें हो जाएगा। इसका थोड़ा बम्बू बोलेंगे तो काट देंगे।
या वाला बांबू थोडासा आतमध्ये आलाय.
हाँ, तो इतना काट देंगे एक सौ फ्रेम से, कोई दिक्कत नहीं है।
हाँ इसका वो वाले का थोड़ा सा जाली खुला है.
तो ये काम करो, बिल्डिंग कलर होने तो उसके बाद लगाओ ना।
नहीं, वो चूहा बहुत परेशान करते हैं हमको. हाँ,
ये चूहा जाली है,
उससे चूहा नहीं आएगा ना?
चूहा वगैरह कुछ नहीं आता, वो भी कभी ना सड़ेगा ना गलेगा, एल्युमिनियम का है।
वैसे भी ये हमारा हमारा खुद का घर नहीं है, रेंट का
नहीं नहीं बता दे रहा हूँ आपको, लगा के पूरा उस पर लग कुछ भी नहीं लगा के दूंगा, फुल गारंटी दूंगा, चूहा नहीं जाएगा।
रेंट का घर है ये. और दूसरा कौन सा रहता है?
बस यही, बाकी दूसरा काट खाता है।
कि ये तरफ भी और ये तरफ भी इधर से चूहा आते जाता है, उसके लिए अपन ने ऊपर प्लास्टिक वगैरह लगा के पैक किया, बट वो खोल के आ जाता है.
तो चूहा उधर से ही घुसता होगा ना वो कॉर्नर
हाँ,
हाँ हाँ,
से.
उधर से वो देखो, वो प्लास्टिक है ना उसका, एक्चुअली वो कांच टूटा हुआ है ऊपर से, वो पानी मार रहे थे तभी.
हाँ तो ऐसे घुस जाते हो तो प्लम्बर से, प्लम्बर ही करेगा वो.
हाँ, उधर से. अच्छा, ये इधर का भी.
हाँ, एक बार खोल के पाइप वो निकाल देगा या वो, वो करेगा ना तो उधर से देख लेगा ना वो.
अच्छा.
यहाँ भी चूहे के लिए लगा के मतलब नहीं, वहाँ पीछे से लगवा लो तो प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा.
वही वो लगा नहीं.
हम्म हम्म हम्म.
अरे लावून घेऊया, मरू दे यार, त्यांचं काय कलरचं.
पूरा बाहर से ऐसा लगा के ग्रिल के साथ में पूरा एकदम अच्छे से बांध देगा, पूरा जरा सा भी गैप नहीं छोड़ेगा, ऊपर नीचे पूरा एकदम ऊपर से एकदम टच कर देगा, फुल गारंटी है, नहीं आएगा.
हाँ. हाँ, चलेगा.
मग एकाच.
लावून घेऊया, त्यांचं ते कलरचं काय करायचं ते करतील ते.
हा, ते ठीक आहे, पण ते एकाचच करायचं की दुसऱ्याचं पण?
एकाच करूया ना, ह्या वाल्या विंडोच ह्या,
दोनों कराओ, एक में करके नहीं मतलब फिर इसमें से जाएगा फिर आपको प्रॉब्लम सॉल्व नहीं.
क्योंकि नहीं नहीं, ये वाली विंडो है ना, ये वाली वॉशरूम के अंदर.
ये वाला
हाँ, ये वाले इधर.
नाही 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 नाही, बरोबर. इथून पण छिपकली विपकली घुसते रे, नको.
हाँ, मग राहूया, लावूया.
इथून पण छिपकली आणि काय काय घुसतो उगा, साप नको घुसायला पावसाळ्यात.
इसमें वैसे छिपकली का सिर्फ बच्चा जाएगा, छिपकली भी नहीं जाएगी.
छिपकली का ठीक है एक टाइम, बट साप वाप या चुहा बिवा नहीं आना चाहिए.
नहीं, चूहा तो फुल गारंटी ही नहीं जाएगा सर.
आपण उठले झोपेतून आता जस्ट.
बट आप बाहर ये बाम्बू से ऊपर चढ़ोगे क्या?
बाम्बू से बाम्बू है तभी लग पाएगा.
हाँ, नहीं तो फिर बाद में वो प्रॉब्लम हो जाएगा.
मंडे को लगवा दूं?
बट अब तो आज नहीं होएगा.
नहीं, आज नहीं हो पाएगा.
मंडे को होली तो आप आओ आप आओगे फिर?
हाँ, होली है ना, वो आ जाओगे क्या?
मंडे होली है,
मंडे है क्या?
हाँ,
<laughs> अरे वो धुलीवंदन.
ट्यूजडे को रखो.
हाँ, वो, वो खेलने वाला होली है मंडे को.
खोल खेलने वाला.
नहीं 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 तो ट्यूजडे को रखो,
और कल तो ये
<laughs>
याद ही नहीं है, नहीं नहीं
है ना.
अरे तर तीन दिवस सुट्टी होती पूजा, काय नाही.
ट्यूजडे को रखो.
तू का हसते, तुला काय समजतंय?
<laughs> कितना लगे लोगे आप?
दो हजार पाँच सौ.
अयो भाई साहब, कुछ कम करो.
दो आदमी का पगार वो होगा नहीं, पगार तक नहीं पड़ेगा, मटेरियल का बात ही छोड़ो.
पानी दो आपको.
नहीं नहीं चलेगा.
आज तर एकदम आपण ठरवूनच टाकलंय, हिथून हिथून परत टाकीच्या साईडने पण माझा काहीतरी प्लॅन आहे, पाणी बिनी मारून फिनेल बिनेल टाकून हे करायचा.
ऐक ना, तिथे तो थर्माकॉल आहे, तो चोंदून ठेव.
हा हा
थर्माकॉल तर हे करून तर येणार नाही तो.
चोंदून.
हा, त्याच्यामध्ये टाकून ठेव ना थर्माकॉल.
हा ठीक आहे, चोंदून ठेवूया आपण थर्मोकॉल याच्यामध्ये. <laughs> अरे तो थर्मोकॉल चावून चावून येईल. पण ठीक आहे, आज आपण गेम करायचा फ्रेंड. उंदीर जेवढे पण आहेत ना घरात, इकडचा तरी कुठं असेल ना. फ्रीजचं काय करायचं पूजा? फ्रीज घ्यायचा ई एम I वरती संध्याकाळी?
हा, तू बोललास ना इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप तुला माहिती आहे.
हा, तो हा ई एम I वरती अवेलेबल आहे त्या दुकानात. मी त्या दिवशी विचारून आलो स्टेशनला गेलो. तर हे सगळे बॉक्स आहेत, अनवॉन्टेड बॉक्स जे इथे वरती वगैरे ठेवलेले, पूजाने ते सगळं काढलं. हे पण फेकायचं आहे.
त्याच्यात सगळे वाट्या आहेत अजून.
टिश्यू वाईट्स बेबीचा बंप पुसायसाठी असतं. हे कसं आहे, हे पुसायला लागले.
किती गाणं बोलते हो बाहेर. <laughs> गाणं बोल बेटा, गाणं बोला, गाणं बोल बेटा. ते अलबेला बोलते की दुसरं गाणं बोलते. आशिक मुझे आशिक तूने बनाया अल्लाह. वाजव बेटा, वाजव वाजव वाजव, शाबाश शाबाश शाबाश. अलबेला सजन आयो रे. बोल डी बोल ना, ए बी सी डी बोल, ए बी सी डी बोल. ते नाही बोलणार. गाणं बोल बेटा. हम्म. लगेच बोलायला चालू. ए बी सी डी अभ्यास नाही करायचा, गाणं बोलायचं. हा,
Later that same evening.
वाजलेत पावणे आठ आणि आपण ॲक्च्युली निघालोय बाहेर काहीतरी स्नॅक्स आणायला, कारण की दुपार पूर्ण वेळ झोपण्यात गेली संध्याकाळपासून. जे पण काय काम होतं ते आता आपण चालू करू. पाणी येण्याच्या अगोदरच सगळं काय धुवून वगैरे घ्यायचं आहे. टाकीचा भाग म्हणजे पाणी आल्यावरती परत टाकी भरेल, नाहीतर मग भरलेली टाकी पूर्ण वापरली जाईल. जसं आता संध्याकाळी उठल्यावरती थोडीफार आता बाहेर निघण्याच्या अगोदर पूजाने माझ्यामध्ये थोडीशी आर्ग्युमेंट झाली. ती उठली, किचनमध्ये चहा बनवायला गेली आणि डायरेक्ट ते नेहमी फेसबुकवरती जे सिरियल्स लागतात ती सिरियल बघत बसते. मी म्हटलं सारखंच काय सिरियल बघत बसते, म्हणजे झोपायच्या अगोदर पण झोपण्याच्या उठल्यावरती पण सारखं फोनमध्ये सिरियल बघत बसायची. एवढे काय ॲडिक्शन चांगलं नाही ना, म्हणजे डोळ्यांना थोडासा आराम दे. मग तिला ते नाही पडलं, थोडीशी ती पण भडकली, मी पण भडकलो, मग थोडीशी आर्ग्युमेंट झाली. ते आलो खाली घ्यायला काहीतरी स्नॅक्स, पण मग स्नॅक्स घ्यायला निघालो खाली तर मग जस्ट पाठवून मी त्यांनी विचारलं आता कुठे जातो, आता मी चहा टाकते. मी म्हटलं मी चाललोय माझ्यासाठी काहीतरी स्नॅक्स आणायला. तर जस्ट ती बोलणार होती, या तोंडातून जस्ट निघला मिरची. तर मी समजून गेलो ती मिरची भाजीबद्दलच बोलत असेल, कारण की ती मिरची बोलल्या बोलल्या थांबली, ती पूर्ण बोलली नाही काय. ठीक आहे, जवळपास तर आपल्या इथे मिरची भाजी भेटत नाही, थोडंसं वॉक करत जावं लागेल, बट घेऊ. आता काय लग्न केलंय, भले भांडणं होतात भले आर्ग्युमेंट होते. एक सेकंड, एक समोर बघ, कॉलवरती बोलत बोलत गाडी चालवतो चुतिया. केलं ते तर आता हे एकमेकाच्या आवडी निवडी निभवाव्या लागतीलच. आणि त्यासोबतच मेन्शन करायची इच्छा करते फ्रेंड्स, जर तुम्हाला म्हणजे असं कधी दिसत असेल की यार छानपैकी राहतात ते वगैरे, हे ते असं नाही आहे फ्रेंड्स, आर्ग्युमेंट दिवसातून होतातच कन्फर्म. तर एखादं कपल जे असं म्हणजे एक पॉझिटिव्ह इमेज क्रिएट करण्याऐवजी जे रिअल होतं कपल्समध्ये ते आपण जास्त करून ब्लॉगमध्ये कधी कधी शेअर करायचा प्रयत्न करतो. म्हणजे जर कुणी असं कपल पण असेल तर लग्नाच्या नंतर असं असं पिक्चर असतं कपल म्हणजे काय, तसं विचार न करता एक रिअल सिच्युएशनचं पिक्चर पण त्यांच्या पुढे येईल की बाबा अच्छा भांडणं पण होतात, पण दोघांमधून एक जण समजूतदार पाहिजे जो भांडणं झाले तरी जे चालू आहे ते सिच्युएशनला बिघडू नाही देणार किंवा चालू आहे त्या कामाला बिघडू नाही देणार. नाहीतर मग भांडणं झाले की दोघं पण चिडचिडे, दोघं पण रागराग, खतम. आता असं नाही की आमच्यामध्ये मी समजून घेतो, कधी मी पण समजून घेतो, कधी पूजा पण माझ्यापेक्षा जास्त समजून घेते, कधी ती गप्प बसते, कधी मी पण गप्प बसतो, नाही तर कधी दोघंही एक वेळेनंतर समजून घेतो. जिथून आपण लास्ट टाइम जी दहा रुपयाला मिरची घेतली होती, एक मिरची भाजी, ती आपण घेऊ. एवढं आलो तर खरं आपण, पण मिरची भाजी अवेलेबल नाही ना, वडापाव ना समोसा पाव.
युट्यूबवरची भाव्या दिसली आहे मला इथे. हाय भाव्या, how you?
हा हा भाव्या
अरे युट्यूबला तुला काय दाखवले ना की ती दोघे जण कपल्स आहेत आणि त्यांची मुलगी आहे छोटी भाव्या, ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये तिचं हे झालंय.
मिरची भाजी आहे,
ती दिसली मला आता इथे.
समोसा भी आहे.
चल bye. Hi, how you?
hi हा भाव्या, हाय.
तुझी मम्मा कुठे आहे? मला बिलीव्ह नाही होते तुम्ही रिअल मध्ये, आणि मी रोज युट्यूबला तुमचे असे ब्लॉग बघत असते ना, मला बिलीव्ह नाही होते कोणीतरी फर्स्ट टाइम असं मिळालं मला.
नाही आताच आत्ताच झोपेतून उठली आहे तुझं.
हाय, मी ऍक्च्युली बघितलेला तुमचा तो ब्लॉग ट्रॉमा हॉस्पिटलचा, आणि आणि रोज कशी बघत असते, इन्स्टाला पण चालू असतं माझं काय ना काहीतरी.
ती तुम्ही हा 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 हा
म्हटलं लिटरली मला बिलीव्ह नाही होते की तुम्ही घरकर समोर आहात म्हणून. But nice to meet you.
नाही, thanks, same या सेम या.
Bye bye.
तुमचं नाव आपण चालेल ना शेअर केलं?
Aparna, मी पण ट्रॉमामध्येच. हां हां, yes sure, definitely.
Thanks thanks.
Bye
अच्छा इथं Tata
bye. Say hi to you mamma. Oh so cute.
black ब्लँकिस, thank you.
Bye. Thank you.
ठीक आहे, एक भजी पाव, एक कटलेट द्या पार्सल. आणि जस्ट घरी जाण्या अगोदर एक गरम गरम वडापाव घेतला इथं.
होय.
काय
किती वेळ किती वेळ
हा झाला वेळ, पुढे गेलेलो. मिरची भाजी पाहिजे होती ना तुला. मी ऐकलं तू निघताना काय बोलले ते, पकडीला. ए चैन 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 असंच करून बा पूजाचं मंगळसूत्र पण दोन वेळा तोडून टाकलंय. कंप्लेंट फाईल करायची का चेन स्नॅचिंग? भाव्या ए ए ए तुझी कंप्लेंट करेल ना पोलीस स्टेशनमध्ये.
काय
भाव्या काय फरक नाही पडत आहे. पण हा जेवढं मग अशी खुश झालेली ते हे नाहीये, मिरची भाजी नाहीये कुठेच, म्हणजे ज्या दुकानात गेलो जिथं भेटते नाही. मग बटाटा भजी आणलं आणि कटलेस आणलं.
ते तोडेल ती.
भाव्या थांब, ते आपल्याला ट्यूबलाईट चेंज करून घ्यायचे फ्रेंड्स.
पहिले लाव आधी यार.
अरे पहिला आता चहा पिऊन घेऊ दे, भूक लागली मला. उगाच रडायचं. ट्यूबलाईट आता फायनली झाली बंद. तर म्हणजे एकदमच जास्त फ्लिक व्हायला लागली, अधूनमधून बंद पण होते. तर आता आपण चेंज करून घेऊ. आणि आता इतकं गरम व्हायला लागलं फ्रेंड्स बाहेरून, गरमी चालू झाली आहे नो डाऊट. तर जस्ट मी T shirt double T shirt wear करून गेलो. ॲक्च्युली डबल टी शर्ट याच्यासाठीच, कारण की ती टी शर्ट पण घातला ना, आता कसं मी एका टायमाला होतो बॉक्सिंगमध्ये, पण नंतरला पण थोडी एक्सरसाइज वगैरे करत होतो. ते हाताचं थोडंसं हे डिस्लोकेट झाल्यामुळे नंतरला जे मी स्टॉप केले जिमिंग वगैरे, म्हणजे घरच्या घरी जिमिंग वगैरे करत होतो, वर्कआउट वगैरे सगळं थांबवलं ना, तर थोडेसे जे चेस्ट बनले होते, पोट थोडं बनलं होतं, तर ते सुटायला लागतं. मग ते नाही का मॅन बुब्स टाईप थोडंसं असं दिसून येतं. मग ते थोडंफार म्हणजे नाही बाहेर गेल्यावरती ऑकवर्ड, म्हणजे थोडंसं ऑकवर्ड टाईप फील होतं. तर त्याच्यावरती काम केलं पाहिजे खास करून तर. बट आता सध्यासाठी ढकण्यासाठी मग ते double T shirt type wear करून गेलो होतो. तर ही गोष्ट मी ह्याच्यासाठीच फ्रँकली शेअर करतोय फ्रेंड्स, कारण की ऑफकोर्स कुणी ना कुणीतरी सेम गोष्ट फेस करत असेल. तर ह्या गोष्टीसाठी पण ती एक आहे एक काइंड ऑफ कम्युनिटीमध्ये थोडी लाज वाटण्यासारखी आपल्यालाच, म्हणजे आपल्या आताच आपल्या स्वतःहूनच आपल्याला लाज वाटते की हे कसं दिसतं वगैरे. But in spite of getting ashamed of it, let's work on it. ह्यासाठी मी हे शेअर करतोय फ्रेंड्स ब्लॉगमध्ये. ते अगोदर पण म्हणजे आणि कारण की आता लक्षात पण आलं की हा ही गोष्ट आहे, तर ही खरंच आहे.
लावलंय.
मी डबल टी शर्ट ह्याच्यासाठीच वेअर केलो. टी शर्ट पण हे गंजी टाईपच आहे घरी घालायचा बेस्ट.
बडबड बडबड.
हां बडबड, कारण की हे थोडंसं असं म्हणजे नाही का चेस्ट बाहेर आल्यासारखी थोडीफार वाटते नॉर्मल टी शर्ट घालून गेलो तर. बघितली ती सिरियल चालू झाली परत.
कसं आहे ना,
आणि आपण आता स्टार्ट करणार आहे टी व्हीवरती. एवढं का स्लो व्हायला लागले रे आज? चहा संपला ऑलरेडी. आणि ह्या बेटा ते सिरियल बघते का
माझी चोचीची बॉल थांब, मी तुला हे देते.
का तसंच असतं बोट?
सेम मारपोट.
मग चल
ते पाणी आलं.
पाणी भरून जाऊ. चल ना, मी ते टाकी वगैरे घासून घेतो ना वरतून. आता
हा
काही खाते ना नेहमी मला किंवा पूजाला कोणी पण असेल देऊनच खाते. शेअरिंग is caring है ना पूजा?
मॅक्सी मध्ये खेळायला तिला आवडतं.
हा ते असेच झोक्या बसल्यासारखे बसते. आणि फ्रेंड्स आपल्याला कमेंट पण आल्यात ताईंच्या, दोन तीन मल्टिपल कमेंट्स आल्यात ताईंकडून की तुम्ही भाव्यासाठी कांगारू कॅंगारू बॅग बोलतात याला, कंगारू बॅग, तर ती आपण बघू, ती चेक करू. आणि जर ती म्हणजे आहे बजेटमध्ये आहे आणि आपण भाव्याला घेऊन हा वाटतं.
हे ती लटकवायची तो झोका टाईप मध्ये, मग ती ऑलरेडी आपल्याकडे आहे.
हम्म नाही पण आता भाव्या आता मोठी झाली ना, आता ती का जुनीवाली आहे ती.
आणि मग सेम आहे ते कांगारू बॅग, असं का करतो
ती होती फ्रेंड्स, पण ते कसं ते थोडीफार भीती वाटल्यासारखं होत होतं की तिचे पाय थोडे हे नको फाकायला नको वगैरे बाळाचे. यूट्यूब युनिव्हर्सिटीवरून आपण चेक करू, एखाद व्हिडिओ असतीलच अवेलेबल त्यातून की पाय ह्याने फाकतात का वगैरे, पायांचा काय प्रॉब्लेम नाही होत देवींना.
अजून हवं?
ते सगळं बघून एक नवीनच कांगारू बॅग आपण भाव्यासाठी घेऊ, म्हणजे मला पण मस्तपैकी मग ट्रॅव्हल करता येईल भाव्याला घेऊन कुठे कुठे.
कार कार कधी घेणार आहे डॅडा कार काय माहिती. तू दाखव, मी दाखवते.
जोपर्यंत स्वतःचं घर नाही तोपर्यंत कार नाही. कार उभा करायला बिल्डिंगमध्ये आपल्या जागा नाही.
मग घे ना घर. चल कुठं हा
माचीसच्या डब्याचं घेऊ, माचीसच्या डब्याचं घर घेऊ, सध्या तेच अफोर्ड करू शकतो.
मस्त घर झालं का त्याच्यात किचन.
पण नाही ना आजकाल फ्रेंड, मुंबईमध्ये पण जर घर बघायला गेलो तर थर्टीच्या खाली.
थर्टी थर्टी इकडच्याच एरियामध्ये किती झाले? Forty, forty five, forty six.
चाळमध्ये बोलतो मी, चाळीत.
चाळ चाळ.
चाळीत पण तेवढा रेट आहेच आणि आपला तेवढा नाही. आता पूजाची पण सॅलरी बरेच जण विचारत असतात, पूजा ताईची सॅलरी किती, सॅलरी किती, सॅलरी किती. जॉब कधी सोडलाच फ्युचरमध्ये तर मग नंतरला ती शेअर करेल. हम्म? करणार की नाही?
सॅलरी कधीच कोणाची डिस्क्लोज नसते करायची,
मग ते समजणार कसं कुणाला की नेमकं ह्या फील्डमध्ये काय सॅलरी असते काय नाही. एक्सपेक्ट कसं करणार कोणी की मी या जॉबला लागलो तर एवढी सॅलरी असेल नसेल. मी तर माझी सॅलरी डिस्क्लोज केली. मला जे डिजिटल मार्केटिंगमधून जे काय अर्निंग्स असतात, जे पण वेगळा.
नसते करायची. तुला माहित आहे ना, अपॉइंटमेंट लेटर पण आपण शेअर करतो तेव्हा दुसऱ्याला कोणाला
A lot of boring math later.
बाथरूममधली ती फळी दिसते फ्रेंड्स, ती पण आपणच ठोकलेली, शॅम्पू वगैरे सगळं ठेवायला. तर पूजा ते सगळं उतरवून ठेवते या डब्यामध्ये. आणि मटका पण आपण खाली करतो ॲट the same time, कारण की मटका पण इथून काढावा लागेल. आता आपण हिथून हिथून वरतून पाणी टाकून देऊ जरा मग भरून तीन चार, आणि फिनेल सकट टाकणार आहे. ए थांब, त्या काचा कशाला काढते तू? काढू? हे काढत असताना उंदीर समोर नको यायला, तर घाबरायला उडी मारली मी त्या खाली डायरेक्ट, कारण की मला confirm hundred and ten percent guarantee तर आहे की उंदीर आहे त्याच्या आतमध्ये. ओ अच्छा पूजा, ते त्यांनी घोसला कुठून आणलाय माहितीये का?
हा कुठून?
हा जो पेंट ब्रश आहे ना जुनावाला आपण ठेवलाय, त्याचे सगळे दात तोडून, म्हणजे ते ब्रश तोडून त्यांनी आतमध्ये नेलेत कचऱ्यामध्ये. ते पिशवी घे, पिशवीमध्ये टाकेल.
अरे बाबा, काय
जोपर्यंत पूजा वरचा आता झाडू मारून घेते, कारण की तिला माझ्यापेक्षा बेटर जमेल ते झाडू मारायला. म्हणजे खालती भांडे राहिलेले धुवायचे ते धुवून घेतो. चहा आता चहा नाश्ता केले ते. अरे ह्या साईडने पण टाकायचं होतं ना.
त्या साईडून कसं टाकणार? तिकडून पाणी खा- इथे खाली पडेल हर्ष.
या बाजूनी आतून परत खिडक्यामध्ये पूजाने व्यवस्थित सगळं क्लीन बिन करून घेतलंय. आणि आपण भांडे बिंडे होते ते पण क्लीन केले. प्लस आता पाणी एकच टेन्शन होतं की हे सगळं करण्यात प्यायचं पाणी भरायचं राहून जाऊ नये, तर ते पण आता होत आलं भरून.
Five minutes later.
Luckily friend just कळशा आणि मटका भरून झाला आणि तितक्यात पाणी गेलं. आता काय बाब्याला पण बाहेर बसवलं होतं फ्रेंड्स, एवढं सगळं चालू असताना ती फळी लावून. आता जस्ट पूजानी का फटका मारायला घेतलाय, त्यामुळे तिने फळी काढली. तर तसंच लगेच भाव्या पळत गेले आतमध्ये परत खेळायला. हो ना, बाहेर चल, बाहेर चल.
तिला ओरडतोय मी, तिला खेळवत नाही. चला बाहेर चला. आतलं पण करून झालंय फ्रेंड्स, वरतून पाणी बिणी मारून सगळं झालंय. तो थर्मास फिट केलाय का आपण, वरती पण प्रॉपर फिट केलाय, इथून पण फिट केलाय. म्हणजे आता उंदराला इथून पण गॅप होता येण्याचा किंवा जाण्याचा, तो आपण पूर्ण बंद करून टाकलाय. आता जस्ट बात राहिली टाकी घासायची तर पाणी निघून गेलो होतं, ते आपण उद्या परवा करून टाकू. बेटा असं नाही मस्ती करायची बेटा गोष्टींसोबत. तर ही ट्यूबलाईट आता भाव्या घेऊन नाचत होती, बघू आता तर बंद केलंय. तर आपलं हे सगळं चेंज करून झालंय फ्रेंड्स. आणि त्यासोबतच आपण खाली पण बघतोय पोरं जे आहेत कॉलनीमधले बघा पिशव्या घेऊन रेडी आहेत एकमेकांवरती अटॅक करायला. तिकडचा कप लावायला मला पूजाची हेल्प लागणार आहे. तर बस ते दाब आतमध्ये, अजून काय नाही. हम्म.
लयच प्रकाश झाला रे डोळ्याला पटकन.
झालंय, लाईट इन्स्टॉल करून झालंय आपलं आणि चालेल, टेन्शन कम.
भाव्यासाठी मी नवीन काहीतरी बनवलं. याच्यामध्ये मिरची, मटार, टोमॅटो, गाजर, बटाटा किसून टाकलाय, पुन्हा मुगाची डाळ, राईस हे सगळं टाकलं. तरी सुद्धा का आता मीठ सुद्धा टाकलंय जेणेकरून तिला तिखट लागेल म्हणून, पण ती खातच नाहीये.
थोडस रड ना,
मग मी आता भाव्याला काय खायला देणार? सगळं ट्राय करून तर झालं. तिला आमचं जेवण हवंय पण स्वतःच तिला बनवलेलं नाही खात. आणि आमचं जेवण थोडंसं स्पायसी असतं, तिच्या पोटाला त्रास होईल म्हणून मी थोडं अवॉइड करते की ती नको खायला, पण तिला तेच हवंय.
बट तिला तेच पाहिजे. ओके.
खाऊन घे. मला फालुदा खायचा खूप दिवसांनी इच्छा झाली. मी फालुदा तुला माहिती आहे मी खात नाही हर्ष,
अरे पण पूजा तू जेवणार नाही म्हणजे?
माहित नाही मला जेवायचं नाही मन करत, पण सिरियसली मला ना, अरे पण मला मन नाही करत आहे यार.
दोन तीन दिवस झाले रात्रीचं जेवत नाहीयेस.
मन केलं का तुला माहिती आहे मी स्वतःच एवढं सारं बनवते आणि खायला बसते तुझ्या अगोदर.
मला हिनी पूजानी फ्रेंड्स रात्रीचं मी बंद केलं होतं खाणं, ते मला चालू करवलंय आणि आता स्वतः बंद केलंय रात्रीचं खायचं. मी पण रात्रीचं नाही खाणार आठच्या नंतर.
हर्ष तसं नाहीये, मला खरंच मन नाही.
आता एक फटका द्यायला डोक्यात ठेवून आणि झोपून जाशील डायरेक्ट पूजा.
तू आणि मला फटका देणार? बाजूला आहे पोलीस स्टेशन.
त्यांना बोलू फटका द्यायला, ते तर दांडक्याने मारतील तुला.
तुला काय व्हायला लक्षात ठेव.
<laughs> दांडक्याने मारतील तुला. पूजा नाही जेवणार आहे, मीच जेवून घेतो थोडंफार आणि आपण जाऊया फालुदा खायला.
नॅचरल मध्ये जाऊया.
का नॅचरल मध्ये का जायचं? आपण चाललोय फ्रेंड्स आईस्क्रीम खायला, फालुदा खायला. बघू आता आईस्क्रीम की फालुदा डिसाईड होईल. जस्ट निघताना लक्षात आलं, पाठी बघा आपल्या कॉलनीमध्ये ते होळीची तयारी करतात ते रात्री.
कस्टर्ड ॲपल नाही आहे यांच्याकडे सध्या.
हाय ना, हे काय?
त्याच्यावरती मार्क केलंय ना नाही करून सीझनल. मँगो आणि एक ब्लॅक ग्रेप्स.
कप में कोन में?
कपमध्ये कपमध्ये सिंगल स्कूप.
सिंगल
हां.
खाना है अभी?
हां, इथे सगळं युजल मी घेतो ब्लॅक ग्रेप्स आणि पूजाने मी सीताफळ घेते किंवा आहे, बट आता मँगो अवेलेबल आहे.
वन फिफ्टी.
हां, मँगोच्या याच्यावरती स्लाईस असते ना, असणार आहेत का?
मैंगो संडे भी है.
त्याच्यावरती स्लाईस येणार का मँगोच्या?
जी जी, स्लाइस.
हां, मग ते त्याचे किती? सेमच प्राईस आहे?
नहीं नहीं, डिफरेंस है. वो वन सिक्सटी का है, ये सेवेंटी फाइव.
ते जे आहे ना स्लाईसवालं, तेच द्या मला.
एक मैंगो संडे रहेगा, एक ब्लैक.
हां हां चालेल. हा, हे करायचं. जस्ट ब्रो भेटला होता सोबतच, तो विचारत होता, मी व्हिडिओ काढत होतो तर, की यूट्यूबचा व्लॉग वगैरे आहे का? तर हां, त्याला सम समजवत होतो मी काय काय ते. का नाव?
अरबाज.
हाँ, हाँ, हर्षल.
अरबाज. मैंगो ले रहे, मैंगो वाले.
मैंगो मैं भी वही ले रहा हूँ. HarshPuja डाल रहा हूँ.
सब्सक्राइब
कर दूँ? पहले देखो तो कंटेंट अगर अच्छा लगा तो सब्सक्राइब कर देना. अरे नहीं, मतलब क्योंकि पहले देखो तो, मतलब डेली व्लॉग्स वगैरह है, अगर पसंद आया तो सब्सक्राइब कर दो. क्योंकि मतलब कॉमेडी कपल कंटेंट भी रहता है, घर में क्या करते हैं, कैसे सर्वाइव करते हैं लोग.
अच्छा भाई, भाई वीडियो अच्छा बनाते हैं.
Thanks thanks. Subscribe करून टाकला, व्हिडिओ आवडला, शॉर्ट्स बघितले तर सबस्क्राईब पण केलं, प्लस बेल आयकन पण क्लिक करून टाकले. Thanks thanks.
भाई और आगे जाके अल्लाह हमारी से हमारी दुआ है भाई, और आगे बढ़ेंगे भाई.
अरे thanks.
और भाई वैसे बहुत वीडियो अच्छी बना रहे और आगे भी बनाते जाएंगे भाई.
अरे नहीं, ठीक, मेरे को लगा. हाँ हाँ. नहीं नहीं नहीं, वो तो बात नहीं, नहीं.
किती वेळ?
आणि थोडंसं कन्फ्युजन झालं. मी मी ऍक्च्युली तिथं बसलो हे समजून की ते आपल्याला आवाज देतील ऑर्डर झाल्यावरती, आणि मी येड्यासारखा तिथं साईडला बसून राहिलो चेअरवरती. हा, मग नंतरला मी म्हटलं यार, मला वाटलं मँगोचे स्लाईस कापायला जास्त टाइम चाललाय, पण नंतरला मग समजलं की मँगोचे स्लाईस नाही, मी ते ऍक्च्युली बिल घेऊन त्यांना जाऊन दिलं पाहिजे होतं. तर तर मी ऍक्च्युली बिल घेऊन तिथंच बसलो साईडला, त्यामुळे थोडासा वेळ झाला. मग नंतरला मी विचारायला गेल्यावरती समजलं की मला बिल सबमिट करून मग आईस्क्रीम घ्यायची होती. तिला नको तो पूजा, ते तिला फक्त मँगो देते ना. नाव ब्लॅक ब्लॅक ग्रेप्स है ना. This is our all time favourite friends. बापरे, माझं मला केवढूच दिला आणि स्वतः केवढं घेते. तर फ्रेंड्स, आईस्क्रीम खाऊन घेऊ त्यानंतरला थोडंफार बसून गप्पा मारून मग घरी पण पोहोचू. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
हां हां ती भाव्या नाही नाही करत होती की नका जाऊ, उद्या नवीन ब्लॉगमध्ये आपण लगेच भेटूया ना बेटा. ना? तसं नाही बोलली तू. क्रिश टू मध्येच ना ते fusion is the future, Vivek Oberoi तो सगळ्यांना मिक्स करून मानवर बनवत असतो, तसं आपण आईसवर बनवूया. ब्लॅक ग्रेप्स आणि मँगो. छान होती टेस्ट. तुला टेस्ट करायचे नाही बेटा? सिरियसली वाटतं बंद झालं पूजा, लाईटी विटी बंद केल्यात त्यांनी पण.
अरे जा ना एकदा विचार ना, जा ना पटकन, फक्त विचार ना, जा ना, बघ ना देत.
काउंटर बिटर बंद झालंय पूजा. पकडे.
नहीं बताया ना
काय कोणता फ्लेवर खाणार आहे?
हाँ, वो वहीं पे स्टोर से।
Thanks thanks. चल खाली उतरा. कुठे हिला पाठवलं रे पाठी पाठी? तेव्हा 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 आहे चालू होतं एक तास, ते बोलले अजून एक तास चालू आहे. तर तोंड बघा, तोंड बघा, थंड थंड. <laughs> ते बघ. वरती बघ. थंड थंड कशा लागला? थंड थंड कशा लागला? हा फ्लेवर आता फ्रेंड्स फणसवाला घेतलाय, जॅक फ्रूट.
धर, धर.
आई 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 आई.
होतंय तरी हे खायचंय हा तिला.
कर पूजा
तोंड बघ तिचं, तोंड तोंड.
गाणं बोल.
गाणं बोल, पुढे बोल. आता मग
तर फ्रेंड्स असं काय होतं, सिटिंग एरिया बाहेरचा दोन्ही साईडनी, परत आतमध्ये पण सिटिंग एरिया होता. आणि हे जस्ट हायवेच्या जोगेश्वरी वेस्टवरून जसं ब्रिजवरून उतरलो खाली तर राईट घेतला की तिथूनच साईडलाच आहे नॅचरलचं शॉप आईस्क्रीमचं. तर इथं मस्त मस्त म्हणजे पूजाला तर फेवरेट झाली नॅचरल आईस्क्रीम्स. तर फालुदा खायचा होता बट ही म्हणली की आईस्क्रीम खायचे, त्याच्यामुळे आपण असं
ना फेवरेट नाही माझा पहिल्यापासूनच, पहिल्यापासूनच म्हणजे मला कोणतंही आईस्क्रीम दुसरं आवडत नाही, मी नाही खात.
हम्म. हम्म.
पहिल्यापासून नॅचरलच खाते.
बघू तो घाबरला तुला बघू. ती ती बोलवते, पूच करायचा आवाज ट्राय करते तू. कशाला कशाला कशाला
त्याला बोला बोला त्याला बोला.
बोला, आवाज आहे, आवाज आहे. उगाच घाबरतो तो पण, घाबरतो बेटा तो तुला आता. मला करून ना फ्रेंड, जर आईस्क्रीमचीच बात आहे तर माहिती आहे लहानपणी आता म्हणजे कोणी आता पण असतील बट आजकाल जास्त दिसत नाही, टोकरी घेऊन येतात, टोकरीला लाल कलरचा कपडा लाटकवलेला.
रेड कलरचा कपडा असतात, कुल्फी ती एक फेवरेट
आता तरी थोडंफार मी टेस्ट नाही करून बघितली, बट अगोदर तिची कुल्फी यायची ना, म्हणजे दहा पंधरा वर्ष अगोदर
तेव्हा तर ना तेव्हा तर एक एक दोन दोन रुपयाला भेटायचे.
दोन रुपयाला हाफ, पाच रुपयाला फुल. तो पाच रुपये जास्त वाटायचे खर्च करायला. बट आता वन थर्टी फायला फक्त एक स्कूप होता, तो संडे स्पेशल घेतला होता, आणि बाकीचा seventy five rupees normal scoop. पण तुझी तिची आईस्क्रीम असायची ना, त्यामधून मध्ये मध्ये कसले तरी दाणे पण लागायचे. आता ते ड्रायफ्रूट होता की ते कुल्फीची मलाई असायची, मलाई असायची ना, बट मस्त लागायचं यार ते.
मलाई मलाई. हा.
बस झालं. जर उद्या सर्दी झाली तर डॅडा एक चांगला तत देणार आहे कोणाला तरी, समजलं ना? Bye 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 bye. Good या पकड.
थंडी वाजायला लागली, थंडी वाजायला लागली.
हा हा काय टाटा. चल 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 चल, तिला राहू दे, तिला राहू दे, तिला नाचू दे. थांब थांब थांब, नको येऊ, नको येऊ, नको येऊ.
काय करू देवा, काय करू, डोकं दुखायला लागलं. चल.
अरे चल. <laughs> टाटा बेटा, टाटा. बघू पहिला कोण पोचत. अरे चल ना, काय पकड रे, पकड रे, पकड रे. प्रॉपर एक वाजलाय आणि आपण घरी पोहोचलोय आता. भाव्या आणि पुरीची थोडीशी मस्ती चालू आहे. भेटू लगेच नवीन ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. काहीतरी विचार केला एक चॅलेंजला घेऊन स्वतःलाच, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करतो नक्की. भेटू उद्या फ्रेंड्स, बाय बाय.